तिसरा डोळा.
सांगली लोकसभेसाठी महिलांचा प्रचाराची यंत्रणा करण्यासाठी हरिपूर रोड येथे सुखरूप लॉन्स या ठिकाणी शहर जिल्ह्यातील सर्व प्रमुख महिला पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या बैठकीला संबोधन करण्यासाठी आपले लाडके खासदार संजय काका पाटील, आपले आमचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमच्या महाराष्ट्राच्या नेत्या नीताताई केळकर असे प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये महिला मेळावा या ठिकाणी घेणार आहोत. यामध्ये पदाधिकारी आहेत आणि महिला कार्यकर्ते आहेत. यामध्ये येणाऱ्या पूर्ण 28 दिवसाचं प्रचाराचं नियोजन त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं याद्वारे तुम्हाला सर्व महिला पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो की उद्या मोठ्या संख्येनं या मीटिंगला हजर राहावं.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.